कृष्ण हरी रामकृष्ण हरी. नंदनवनच्या या पहिला माळ्यातला 2 BHK फ्लॅटवर आमच्या कुंदन साहेबांचं आणि आमच्या रेखाताईचं खूप स्वागत आहे. हा फ्लॅट यांनी 2 वर्षापूर्वी पाहिला होता, पण तो थोड्याशा वेगळ्या अवस्थेत होता.
हं.
आता जरा बऱ्यापैकी आहे. इथं फ्लोर आम्ही बदलला, लाद्या त्या बिल्डरच्या नव्हत्या घेतल्या आम्ही आमच्या पैशाच्या टाकल्या.
अच्छा.
म्हणजे आता बिल्डिंगमध्ये ज्या लाद्या आहेत ना आपल्या, त्या घसरत्या आहेत, त्याला म्हणतात ग्लोसी.
हां, हां, हां. हां, हां.
ग्लोसी
हां.
ह्या मॅट आहेत.
मॅट आहे.
Okay, and this is a one bed and gallery.
हं. अच्छा, हे मस्त आहे. हं.
इथं पण त्यांचं.
येतानाच दाखवलं कुंदनला की हाच रूम आहे.
हां, माहित. 100% माझं बाळ.
इथे पण बिल्डिंगच होते का?
हां, ते त्यांचंच की 6 बिल्डिंग होते ते, त्यामुळे आपलं आणि एक आपला मेन रोडला आहे, 1 मिनिटावर हायवे.
हां.
तर हा एक बेड झाला माझ्या. अहो मुलगी आहे, मुलगा आहे, माझी लेक आहे, ही रेखा आहे. पै पाहुणा आलं बाबा बाबा तर वेळ आहे का ना, बेड पाहिजे.
हो, हां.
हे या हॉलमध्ये आहे ना, हा फक्त माझा देवघर आहे.
हम्म.
हे नाही रे रे रेखा इकडे.
हम्म.
हे जेव्हा मी पोझिशन घेईल ना तेव्हा हे तिथं जाणार आणि इथं अँगल टाकणार आहे आणि इथं पत्रा टाकणार आहे.
अच्छा. अच्छा.
म्हणजे हा पूर्ण एरिया पुढे गेला की गॅलरी एकत्र झाली, मग हा माझा देवघर होणार.
हां. अच्छा.
इथं आपलं देवघर, इथं दुसरा विषयच नाही. मी इथं झोपणार, आपलं रामकृष्ण हरी करणार. माझी एवढी जागा इथं मला जेवायला द्या. माझं हे आपलं हा चल ना एक माणसं बस.
हं. हो, मग काय चालेल.
आणि मग हा हॉल बघा. हा आता इथं रंग करायचं चेंजेस काय, म्हणजे सोफा वगैरे काय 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 इनफ आहे ना एवढा मोठा.
हं.
हम्म.
बघा किचन, हा 2 BHK आपला. हे पण टाईल्स बदलले, किचन बदलले, <laughs> फुल किचन फुल टाईल्स केले किचनला.
हम्म.
कन्स्ट्रक्शनमध्ये केल्यामुळे काय टेन्शन आहे, 15-1 हजार जास्त घेतले त्यांनी,
हम्म.
हं, हं.
पण आपलं काम झालं.
तो ट्रॉली लावायची असते ना.
हां, ट्रॉल्या सगळं ते सगळं आता माझ्या बायकोच्या म्हणण्याप्रमाणे तिचं ऐकणार आता पूर्ण मी. मला बायकोचं ऐकावं होतं तर चांगलं होतं. आपला शहाणपणा नाही नाडायचा, आपण खुळा आहोत. हा एक एक्स्ट्रा बेड हा आहे ना, हा इथं संडास काढलेलं मास्टर बेडला.
हम्म.
म्हणलं आम्हाला नकोच संडास. उद्या समजा इथं बेडरूम झोपले, आम्हाला हागायला लागलं, आम्ही काय तुमच्या दरवाजा खोलला ना, संडास वेगळं, बाथरूम वेगळं.
हां, मग काय बरोबर आहे.
माझी बायको बोलली की मला नकोच हे सेपरेट सोड. योगा इथे एक संडास बघा, हे WC.
हं.
त्यांनी काय केलेलं, इथला दरवाजा केलेला, म्हणजे इथं पण संडास बाथरूम
अच्छा.
दोन, हा तिकडून पण.
करत काय, पण बायकोली नको, माझी बायको बोलली मला नको आहे, इथं एकच द्या आणि हे एक द्या, मग हे जरा मोठं होतं.
बरोबर.
काय काय
हं.
आता हे कन्स्ट्रक्शन त्यांच्या ताब्यात असल्यामुळे कसं ते त्यांच्या प्लॅनप्रमाणे बनवणार.
हो, बरोबर.
आपल्याला जेव्हा तर आपण 5-5 हजार खर्च करायचे, नंतर पुढे घ्यायचं, म्हणजे थोडंसं बाथरूम वॉशिंग मशीन काढली वगैरे आलं.
हं.
पण हे कसं वाटतं दोन बेड?
हां, मस्त.
कसं माझ्या बाळा, माझ्या रेखा आहे.
चांगलं चांगलं.
कसं आहे माऊली?
हं.
ठीक आहे ना? आता हे मग आता इथं राहायला वर्षांनी येणार किंवा 2 वर्षांनी सांगता येत नाही का ते कसं आहे शेवटी पोरांचं ते पण आपलंच घर आहे.
हो, ते तर.
हां, काय?
आता हे जी पण पूजा आता बोलत बघ आता कधी कधी हे ताब्यात घेऊ मस्त आहे की त्याला ती होती मला हे पाहिजे ते पाहिजे म्हणलं. मग माझा पोरगाच बोलला, पप्पा तुम्ही बारक्या खोलीसाठी खर्च करा, मी ह्यासाठी करतो. बोललं चांगली गोष्ट आहे.
चांगलं आहे.
तो माझ्या पोरगा पण आता कमवतो चांगला, त्याला 75,000 पगार आहे आणि अपूर्वाला 60,000.
हां, मग काय? मग बरं आहे ना. हं.
बरं आपलं बोला आता म्हणजे आता अगोदर जे काही खर्च दिवस काढले अडचणीत.
नाही, बरोबर. आता ज्यावेळेस लाईफ चांगलं होतं तर त्या स्टाईलनेच जगायचं.
हां, मग तो आधी तर मला स्वतः मग मी बोला बाळा तुझं मी सगळं माझ्या पद्धतीनं करून देतो.
नेहमी नेहमी तसंच काय जगू.
तो बोला पप्पा माझी बारकी खोली आहे ना ती तुमच्या पद्धतीनं करा, मी तुमच्या पद्धतीने करतो, तुम्ही तुमची खोली माझ्या पद्धतीने.
माझ्या पद्धतीने कर.
मग आता तो कदाचित मी 2 लाख खर्च करतो, तो 4 लाख करेल, पण ते सगळं सोफा बिफा सगळं
आणि आपलं दुकान का?
अरे तो तो खाली जाय की.
नाही नाही, म्हणजे तो पण आहे ना.
हा मग आहे की त्यात माझं राम ते काय कुठे बघितलं माझ्या कुंदन साहेबांना?
हो. हा, ते बघितलं की.
नाही, मी नाही पाहिलं.
आणि मग माझं बाळ आहे कुंदन साहेब आहेत. आणि मग हे लिफ्ट असल्यामुळे ना,
हा, मी आणि आई आलेलो. आई आणि मी बघितलेलं.
हं.
आणि पोरीला आहे ना
हं.
12 लाखाचा कॅश, कॅश 12 लाख काढलं पर्सनल लोन, पोरीला सप्रेम भेट.
हं.
म्हणलं तर लग्नात बोललं काय तू डोंगरात करशील का कोर्टात करशील का काय करशील, हे पप्पाकडून बस, हे पप्पाकडून सप्रेम भेट.
अच्छा. ते त्यांचा प्रश्न.
दुकान मग आधी हे घर माझ्या नावावर, खालचं घर आधीच्या नावावर आणि दुकान पुरीच्या नावावर.
हं. हं. अच्छा. बरं आहे.
आणि काकीच्या नाव?
काकीच्या नावावरती दोघे सप्लिमेंट, म्हणजे आधीचं घर काकी काकी सेकंड आहे.
अच्छा.
हां, मी बोल बायको थोडी असू दे बोल टच आईला उद्या उद्या आलो आपलं काय अचानक झालं तर.
म्हणूनच म्हणलं ना, म्हणूनच विचारलं.
हां हां, मग दुकानाला पण कॉम्प्लिकेट आहे आपण दीपाली.
हां.
इथं मी एकटा आहे, इधर 35 लाख का वो लोन मेरा है अकेला, इधर कोई मेरे को पार्टनर नहीं चाहिए, इधर बाबा मैं अकेला.
<laughs> बरं आहे, बरं आहे.